सदृश स्वागत सन्माननीय सन्माननीय विजय सिंह यादव यांची देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती हो आपले सदृश स्वागत प्रमुख पाहुणे वगळता बाकीचे मित्र परिवार या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहेत सगळ्यांना विनंती आहे आपण कृपया स्टेजच्या खाली असं व्यवस्था करण्यात केले सन्माननीय कुमार गोळेसाहेब हो यांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन आपलं सहर्ष स्वागत आहे देखील विनंती आहे आपल्यासाठी असे काही याची आपण कृपया सुरुवाती घ्यावी जेणेकरून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे बघता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र सुशील दादांचा हा मित्र परिवार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेला दिसून येतोय पुन्हा एक। एकदा

राजे भाऊ पाहून नका राजे पाहू आपण पलीकडनं जागा ना आणि इकडे जाऊ दे इकडे लगेच आहे त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा ही आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवली आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे आणि आपल्या मित्रांसाठी आपल्या सहकार्यांसाठी केले आज आ दादांनी तशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावात येऊन आज दादा दुबईला दा, दा, दुबई दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय मी जाऊन त्यांच्या एका ऑफिसला दादानी माझ्या नेलो होतं अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलंय आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आपला माझा जेव्हा भावाचा मित्र एवढा मोठा दा दा दादा आहे दादा तुम्ही मोठा सगळे तुमच्या मागे महाराज दादे महेश दादा आहेत तानाजी गोव आहेत आणि असे आसन काही लोकही सगळे नसतील मित्रपरिवार सगळ्यांचं तुम्हाला संपूर्ण तुम्ही त्यांच्या बरोबर मैत्री केली सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आमच्या सर्वांच्या राजी भैया वगैरे आपल्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत उदंड आयुष्य तुम्हाला लाभो तुमच्या राजकीय सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालींमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच माहीतांच्या मी प्रार्थना करतो आणि सुशीलदाना मनापासून वाढदिवसाच्या प्रत्येकाला दे शुभेच्छा देतो धन्यवाद यानंतर सन्माननीय वेदांतराव मोसरे यांना विनंती आहे यानंतर सन्माननीय बबल भाईया शेख व सन्माननीय विजय सिंह यादव यांना विनंती करण्यात येते आजच्या कार्यक्रमाला धाबेले प्रमुख आवडे त्यांचा किती वाढदिवस विचारू शकत नाही तर मला वाटतं पंचवीसावान वाढदिवस साजरा करताना आमचा सरकारी मंत्र सुशील त्यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या खऱ्या अर्थान राजा कसा असावा पैसे तर सगळ्यांच्याकडेच असते पण पैशाचा उपभोग कसा करावा त्याच्याकडे बघून वाटतो आमचा सरकार मित्र शिक्षण रादा आहे तुम्ही बघतो असं काय

कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून स्वतःचा कुटुंब व्यवस्थित सांभाळून प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती हे मैत्री कशी करावी वेळ कसं करावं हे सुशीलदाकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं आणि दादा आपल्याला

आमचे श्रद्धास्थान श्रीमंत छत्रपती शिवंद्रसिंग आमदार यांनी वेळच वेळ पाडून आले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो पद मित्र म्हणजे शिंदे आमदार साहेब आले दर्शनचे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो म्हणजे बंधू विजयसिंह यादव सरोजबाई आणि स्पेशल पुण्यावर आलेले म्हणजे बंधू दुबई असू देत खोके असून देत माझ्या सुख दुखाकिनारीजी भाऊ जाधव आणि गेत भाऊ फुले आणि आमचे आदरणीय बरोबर आला या ठिकाणी मी आवधून उल्लेख करणार आहे ते चंद्रभाऊ भाऊ शिंदे माझे मित्र हे आले त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि नितीनजी मुकेश साहेब माझे मित्र आहेत सुख धोका माझ्या गेल्या दहा वर्षापासून अडचणीच्या काळात सुखा धोका प्रत्येक ठिकाणी उपयोग आलेले म्हणजे नितीन भाऊ मुखे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाही कोणत्या होल्डिंगमध्ये नाही कुठल्या जण असते आता इथे कुठं लपून वस्तू मला माहीत नाही घेतलेलं आहे तर त्यांचे मी माझे माझा म्हणजे बायाने छोटे होते पण मला खूप चांगायला काढते तर त्यांचेही आभार मानतो मी थँक्यू खूप धन्यवाद आता विजय विजयसिंह जाधव भाऊ यांचा समितीच्या वतीनं चिन्ह देऊन सत्कार करण्यात येत आहे माननीय नानासाहेब म्हारी पाटील आपले या ठिकाणी नेहबा अंगंतराव बाबा जय माननीय सविता शिंदे शिव आज या अदृष्ट सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे सन्मान्य सचिव सचिव किरण साहेबांचं देखील या ठिकाणी शुभाकण आपण वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहिला

चढ सर्ण उतार सगळे पार पाडत आज एक राज्यामध्ये देशामध्ये एक मित्र समूह मोठ्या प्रमाणात त्यांनी जमवला आणि त्याचं प्रत्यय म्हणून बर्गे आम्ही खाली बोलत बसलो होतो दादांचा विषयची आमची चर्चा चालू चा होती आणि त्यांनी एकदा मित्र जोडल्यानंतर तो कधीही त्यांच्यापासून दुरावला जाणार त्याचा प्रत्यय आज तुम्हाला सगळ्यांना आला आहे दोन्ही छत्रपती दोन्ही छत्रपती आज दादांच्या पाठीमागे आहेत संघर्षाच्या काळात दादा छत्रपतींची साथ तुम्हाला होतीच पण आज दोन्ही छत्रपती आल्यामुळं हा संघर्ष आता तुमच्यासाठी राहिला नाही पण त्या संघर्षावर मात करून तुम्ही हे जे वैभव केलं आज परदेशात सारख्या ठिकाणी एक चांगलं उद्योजक म्हणून तुम्ही नावावर आला आणि ज्या वेळेला राज्यातील देशातील लोक तुमच्याकडे ये तिथे येतात आणि तुमच्याविषयीचे आम्हाला भर बनवून सांगतात आम्हाला सुद्धा मनापासून आनंद होतो च प्रगती आणि दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद असल्याने आपण कधी कधी सुशीदारांनी राजकारण केलं नाही समाजकार्य आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे पुढं कार्य घेऊन चालेल त्याला हयात आता आमचा तुम्हाला पाठिंबा असणार आहे तुमच्या पाठीशी तुम्ही खंबीर आहातच परंतु एक जवळचा सहकारी मित्र म्हणून एक जीवाभावाचा मित्र म्हणून मधल्या काळावधीमध्ये थोडंसं आम्हाला सुद्धा कुठेतरी पोचत होतं परंतु आपलं ते आपलं असतं आणि शेवटी सगळे आपण एकत्र झाले त्याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमंत छत्रपती उदय महाराज आपण त्यांचे आशीर्वाद दिल्लीवरनं घेऊन आलेला असा आणि महाराज साहेबांचा आज आपल्याला फोन झाला श्रीमंत छत्रपती सिंह राजे सुजा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेल्या आणि मित्र संगाजी बर्गे चंद्र सरकार सगळी मंडळी आणि आलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या आहोभाऊ तांगडे सगळी मंडळी तुमच्यावर प्रेम करणारे असंख्य तुमचे तसिल्दार चाहते यांच्याकडून पुनशे एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि वाटचाली करता हार्दिक शुभेच्छा